नमस्कार, मी रुचकर सूपमध्ये आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे. ती आहे साधी साधी आणि सोपी आहे. त्यासाठी मी इथे 5 केळी घेतलेल्या आहेत. या रेसिपीचं नाव आहे केळीच्या चकत्या. इथे बघा मी 5 केळी घेतलेल्या आहेत. आता याला कट करून सोलून घेते. अशी केळीला चीर पाडून घेतली. आता ही पूर्ण केळी अशी सोलून काढायची. एक चाकूची धार मारून घेतली की ही केळी सोलायला एकदम सोपं जाते. अशी आता मी सर्व केळी सोलून घेते. अशा प्रकारे इथे सर्व केळी अशा सोलून घ्यायच्या. इथे मी कोणतीही रेसिपी करताना बाहेरचं दुकानवरचं वगैरे कुठलंच काय वापरत नाही. मी सर्व हे शेतीमधलेच प्रोडक्ट वापरते. इथे आता माझ्या सर्व केळी सोलून झालेल्या आहेत. इथे आता चाकून अशा बारीक बारीक चकत्या करून घेते. जास्त पतल्याही करायच्या नाही आहेत आणि जास्त जाड पण करायच्या नाही आहेत. जास्त जाड केल्या तर वाफवायला जरा जास्त वेळ लागतो आणि एकदम पतल्या केल्या त्या कढईला चिटकून बसतात, म्हणून अशा अशा मीडियम साईजच्या करून घ्यायच्या चकत्या पूर्ण. अशा प्रकारे इथं सर्व केळींच्या चकत्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे अशा केळीच्या गोल गोल चकत्या करून तयार आहेत. आता चला याला बनवून घेऊया. इथे मी एक गॅसवरती कढई ठेवून घेतली. कढईमध्ये आता मी एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये आता मी इथे 2 मिरच्यांचे तुकडे करून टाकलेले आहेत एकदम बारीक चिरून. त्याला थोडंसं परतवून घ्यायचं. आणि इथे केळीचे काप बनवण्यासाठी केळी लगेच सोलून लगेच आपण कट करून घ्यायची आहे. जास्त वेळ जर तिला सोलून तसंच ठेवलं तर ही केळी ना काळी पडू शकते.
मस्त अशा मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. इथे मिरच्या भाजून झाल्या की हे बनवलेले केळीचे काप याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि आता याच्यावरती मस्त असा पांढरा शुभ्र शेंगदाण्याचा कूट आता याला परतवून घ्यायचं. इथे आता याला असंच झाकून ठेवायचं आहे, पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही. हे वाफेवरच एकदम मौसूद असे शिजून तयार होतात. चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते, चवीपुरतं मीठ. पुन्हा एकदा आता मिक्स करून घेते. आणि याला वाफेवरती 5-10 मिनिटापर्यंत मस्त मौसूद होईपर्यंत शिजवून घेते. झाकण ठेवून घेत आहे. इथे अधूनमधून असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून बुडाला चिकटणार नाही. मस्त अशा वाफ होत आहेत. इथे बघा आता केळीचे काप एकदम मौसूद असे शिजवून तयार आहेत. हे बघा एकदम मौसूद असे शिजवून झालेले आहेत. वाफेवरती शिजवलेलं आहे, याला पाणी वगैरे वापरायची अजिबात गरज नाही आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.